नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचे नाव आहे एक प्रवास. कथेचे लेखक आहेत विनीत क्षीरसागर. एक एशियाड बस सकाळी 11 वाजता अधिकारनगर ST बसस्थानकावर आली. ती बस गीतापूर या गावाकडे जाणार होती. हे अंतर साधारणपणे 250 किलोमीटर होते आणि गीतापूर येथे सायंकाळी 6 वाजता बस पोहोचेल असा चालकाचा अंदाज होता. बसमध्ये 19 प्रवासी चढले. ST बसस्थानकातून सकाळी 11:15 गाडी निघाली आणि 12 वाजेपर्यंत गाडीने शहराची हद्द ओलांडली व ती महामार्गावर आली. दुपारची उष्णता चांगलीच जाणवू लागली होती. बसच्या खिडक्या उघड्या होत्या. चालकाने वेगात गाडी चालवायला सुरुवात केली होती. रहदारी तशी नव्हतीच. आजूबाजूच्या भागात कोरड्या खुल्या मैदानाचा समावेश होता. तासभर गाडी चालवल्यानंतर ते एका छोट्या गावाजवळील रस्त्याकडेला थांबले. जेवण केले आणि त्यांच्या वाटेला निघाले. जसजसे वेळ पुढे जाऊ लागला तसे तापमान वाढू लागले. समोरचा रस्ता एखाद्या वाळवंटाप्रमाणे भासू लागला. नाना प्रकारची सुकलेली झाडे त्यांना रस्त्याने दिसू लागली होती. दुपारी 2च्या सुमारास बस झटके घेऊ लागली. काही मिनिटात चालकाने बस रस्त्याच्या कडेला थांबवली. गाडीचे इंजिन खूप तापले होते, त्यामुळे गाडी झटके घेत होती. ड्रायव्हर म्हणाला, मी रेडिएटरमध्ये पाणी ओततो. अर्ध्या तासात इंजिन थंड होईल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बसमधून उतरून थोडे चालून येऊ शकता. फक्त जास्त दूरपर्यंत जाऊ नका. बस सुरू झाली की मी तुम्हा सर्वांना आवाज देतो. काही प्रवासी बसमधून खाली उतरले. सूर्य चांगलाच उष्ण भासत होता. हवामान गरम झाले होते. अचानक त्यांना एक धोती आणि कुर्ता घातलेला माणूस डोक्यावरती मातीचे भांडे घेऊन जाताना दिसला. आजूबाजूला कोणती इमारत किंवा झोपडी नव्हती. फक्त एक कोरडे वाळवंटासारखे काहीतरी त्यांना भासू लागले होते.
त्या माणसाकडे पाहून सर्वांनाच प्रश्न पडला की नेमका हा माणूस आला तरी कुठून? तो माणूस बसजवळ थांबला आणि त्यांनी प्रवाशाला पाणी हवे आहेत का असे विचारले. प्रवासी हो म्हणाले. त्याच्यापैकी काहीजण त्या माणसाभोवती जमले. त्या माणसाने भांडे खाली ठेवले आणि भांड्याच्या शेजारी टांगलेला तांब्या ग्लास घेतला. तो भांड्यातल्या पाण्यात बुडवून प्रवाशांना अर्पण केला. प्रवाशांना व चालकाला तहान लागलेली असल्याने त्यांनी पाणी पिले. या सेवेच्या बदल्यात त्या व्यक्तीला काही पैसे वगैरे नको होते. मात्र प्रवाशांनी आग्रहाने त्याला काही पैसे दिले. त्या माणसाने सर्वांचे आभार मानले आणि भांडे परत डोक्यावर ठेवून तो आपल्या वाटेने निघून जाऊ लागला. आता सूर्यप्रकाश अधिकच तीव्र भासू लागला होता. सर्वांनी पुढे पाहिले तर तो माणूस आता त्या सूर्याच्या प्रकाशामध्ये थोडा अंधुकसा दिसू लागला होता. सर्वांना असे भासू लागले होते जणू ते हळूहळू आंधळेच होत आहेत. अचानक त्यांचं समोर लक्ष गेलं तर त्यांनी पाहिलं तो माणूस हवेत कुठेतरी नाहीसा झाला. सर्वजण एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले, पण त्यांना हे रहस्य काही करता उलगडत नव्हते. सर्वांनी डोळे चोळले आणि पुन्हा पुढे पाहिले तर रस्ता संपूर्णपणे निर्मनुष्य होता. समोर पूर्णपणे कोरडा असलेला रस्ता आणि ते दुपारचे गूढ आणि रहस्यमय वातावरण, फक्त एवढंच त्यांना अनुभवायला भेटत होतं. सर्वजण एकमेकाकडे या गोष्टीची पुष्टी करून घेऊ लागले की खरंच आत्ता असं काही घडलं आहे का? कारण असा भास सर्वांना होणे तर शक्य नाही, पण त्यांनी आत्ता जे काही अनुभवलं होतं ते अनाकलनीय होतं. आता अचानकपणे उष्णतेमध्ये एक थंड वाऱ्याची जाणीव सर्वांना होऊ लागली होती. सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधत ड्रायव्हर म्हणाला, ठीक आहे, जे काही झाले ते अनाकलनीय आहे, मलाही मान्य आहे, पण आपल्याला गीतापूरला पोहोचायचं आहे आणि वेळ बरीच निघून गेली आहे. जास्त उशीर करूनही चालणार नाही. तसे सर्वांनी ड्रायव्हरकडे पाहून होकार दिला आणि सर्व गाडीमध्ये येऊन बसले. ड्रायव्हरने पुन्हा गाडी सुरू केली आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. जात असताना त्या डांबरी रस्त्यावर एका प्रकारची चकाकी सर्वांना जाणवू लागली होती. ती बस एक नॉन AC बस होती, त्यामुळे ती गरमी सर्वांना अधिकच जाणवू लागली होती. ड्रायव्हरचे डोळे आता दुखू लागले होते. त्या चमकणाऱ्या डांबरी रस्त्यावर जसजसे त्याचे डोळे लक्ष वेधत होते तसा त्याला आता त्रास होऊ लागला होता. मध्ये मध्ये येणारे वाऱ्याचे थंडगार झुळूक सर्वांना सुखावत होती. असाच काही वेळ लोटला. हळूहळू सर्वांच्या डोळ्यावर झोपेची तंद्री जाणवू लागली. ड्रायव्हरलाही खूप झोप येऊ लागली होती. एक दोघांनी एकमेकाकडे विचारपूस केली तेव्हा सर्वांची तीच स्थिती होती.
आता सर्वांना कळून चुकले की काही वेळापूर्वी त्या व्यक्तीने आपल्याला जे काही प्यायला दिले होते त्यामुळेच हे सर्व घडत आहे. असाच काही वेळ लोटला. सर्वांनी शेवटी ठरवले की गाडी एके ठिकाणी थांबवायची आणि जोपर्यंत डोळ्यावरूनही झोप जात नाही तोपर्यंत गाडी इथेच उभी करायची, कारण जर ह्या झोपेच्या तंद्रीमध्ये एखादा अपघात झाला तर हा प्रवास आपल्या सर्वांना खूप महागात पडेल. ड्रायव्हरने जशी एके ठिकाणी गाडी थांबवली तसे सर्वजण आपापले सीट मागे करून गाडीतच झोपी गेले. आता एका निर्मनुष्य रस्त्यावर एक एशियाड बस अशी उभी होती आणि त्यामधले सर्व प्रवासी झोपलेले होते. हे दृश्य पाहायला खूपच विचित्र होते, कारण वेळ दुपारची होती. बराच वेळ लोटला. सायंकाळी ड्रायव्हरचे डोळे उघडले तेव्हाच सर्व प्रवासीही भानावर आले होते. सर्वजण आपापले डोळे चोळू लागले आणि इकडे तिकडे पाहू लागले. सर्वांना सर्व घडलेल्या गोष्टी एक एक करून आठवल्या. आपल्यासोबत नेमकं आज दुपारी काय घडलं हे जरी एक गूढ होतं तरी त्यांना प्रश्न हा पडला होता की त्या व्यक्तीने हे सर्व का केले असेल. सर्वांनी आपापल्या जवळ असलेल्या मौल्यवान वस्तू व सर्व तपासून पाहिले. सर्व काही जागच्या जागी होते. म्हणजे तो व्यक्ती कोणी चोर किंवा लुटारू नव्हता. मग त्याने त्या पाण्यामध्ये असं काय मिसळलं होतं आणि का, हा प्रश्न सर्वांना सतावू लागला. ड्रायव्हरने बसचा गिअर टाकला आणि प्रवास पुन्हा गीतापूरच्या दिशेने सुरू झाला. आता सायंकाळचे 6 वाजले होते. खरं तर ही ती वेळ होती जेव्हा बस गीतापूरला पोहोचायला हवी होती. ड्रायव्हरला त्यांच्या एशियाडच्या ऑफिसमधून 2-3 फोन येऊन गेले. तेव्हा त्याने त्यांना सर्वांना उत्तर दिले की आमच्यासोबत काहीतरी विचित्र प्रसंग घडला होता, पण कोणासोबत काहीही वित्तहानी किंवा जीवितहानी झालेली नाही आहे. हे ऐकून त्यांचे हेडक्वार्टरही सुखावले. ड्रायव्हर आता वेगाने गाडी गीतापूरच्या दिशेने चालवू लागला. आता ते गीतापूरच्या जवळजवळ पोहोचू लागले होते. ड्रायव्हरने पुढे पाहिले की एके ठिकाणी खूप ट्रॅफिक जमा झाले होते. जेव्हा त्याने मॅपवर चेक केले तेव्हा त्याने पाहिले की इथून पुढेही साधारण 1 तासभर संपूर्ण ट्रॅफिक होते. समोर उभे असलेल्या गाड्यांमधले प्रवासी खाली उतरले होते आणि तेही गप्पा वगैरे मारण्यात गुंग होते. सायंकाळी सुमारे 7:30ची ही वेळ होती. आता ड्रायव्हर कंटाळून गेला. शेवटी त्यानेही बस थांबवली आणि तो बसमधनं खाली उतरला. त्याने जाऊन जवळपासच्या लोकांना विचारले की नेमकं काय घडलं आहे. तेव्हा लोक त्याला सांगू लागले, पुढे एके ठिकाणी दरड कोसळली आहे आणि त्यामुळेच हे ट्रॅफिक जॅम झालं आहे. बहुधा अजून 3 तास तरी हे असेच चालणार आहे. तेव्हा ड्रायव्हरने थोडी विचारपूस केली. तेव्हा त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. त्या लोकांनी त्याला दरड कोसळण्याची जी वेळ सांगितली ती ऐकून तो सुन्न झाला.
बसमधले प्रवासी बसमधनं बाहेर बघत असताना त्यांना अचानक एक ओळखीचा व्यक्ती बसच्या जवळून जाताना दिसला. तसे सर्व प्रवासी बसमधून खाली उतरले आणि त्या माणसाजवळ जाऊन गोंधळ करू लागले. हा तोच व्यक्ती होता ज्याने त्या सर्वांना ते पाणी प्यायला दिले होते. सर्व त्याला विचारू लागले, तू नेमकं त्या पाण्यात काय मिसळलं होतंस? कोण आहेस तू आणि हे सर्व करून तुला काय भेटलं? तो शांतपणे सर्वांचे प्रश्न ऐकून घेत होता. सर्वांचे बोलणे झाल्यानंतर तो सर्वांना शांत करत अगदी शांतपणे म्हणाला, जर त्यावेळी मी तुम्हाला ते पाणी प्यायला दिले नसते तर आज तुम्ही जिवंत असला नसता. त्यावर सर्वजण अवाक होऊन त्याच्याकडे पाहू लागले. तो म्हणाला, मला माहीत होतं की पुढे ही दरड कोसळणार आहे आणि जर तुमची बस तेथून गेली असती तर तुम्ही त्या दरडीच्या झपाट्यात आले असते आणि तुम्ही सर्व आपल्या प्राणाला मुकले असते. तेवढ्यात तो ड्रायव्हर तिथे धावत आला. त्यानेही त्या माणसाला पाहिले आणि तो म्हणाला, धन्यवाद, तुम्ही जे काही केलं त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. सर्व प्रवासी ड्रायव्हरकडे पाहू लागले. ड्रायव्हर म्हणाला, हो, मी आत्ताच पुढे विचारपूस केली आहे. सर्वांनी मला सांगितले की सुमारे 4-4:30 वाजता ही दरड कोसळली आहे आणि हा तोच वेळ आहे जेव्हा बहुधा आपण या रस्त्याने पुढे जाणार होतो. जर या व्यक्तीने त्यावेळी आपल्याला ते पाणी देऊन तिथे झोपण्यास भाग नसते पाडले तर बहुधा आपणही त्याच्या चपाट्यात येऊन मृत्युमुखी पडलो असतो. तो व्यक्ती ड्रायव्हरकडे पाहून फक्त एक स्मितहास्य करत म्हणाला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असे म्हणून तो व्यक्ती हवेत कुठेतरी नाहीसा झाला. कोण होता हा माणूस आणि ह्याला कसं समजलं की बस त्यावेळी तेथून जाणार होती आणि तेथून त्यावेळी अजूनही काही वाहने गेले असतील किंवा जाणार असतील, त्या वाहन चालकांनाही असाच कोणी माणूस भेटला असेल का? हे सर्व प्रश्न आमच्यासाठी अनुत्तरितच राहिले आणि तो माणूस कोण होता हे आम्हाला कधीच कळू शकले नाही. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट ही होती की आम्ही सर्व जिवंत आणि सुखरूप होतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तो माणूस कोण असेल?